Hello friends, welcome in Sahaj Shikshan. तर आज आपण इयत्ता नववीचा विषय आहे कुमार भारती, त्यामधला पाचवा जो धडा आहे एक होती समई, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ जरूर एंडपर्यंत बघा. स्वाध्यायामधल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित मस्त तुमच्या लक्षात राहतील अशी दिलेली आहेत. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, कारण इथून पुढे जेव्हा मी सगळे स्वाध्याय अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत, कविता आहेत, या सगळ्याचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता नववी मराठी ही प्लेलिस्ट बनवली आहे, या प्लेलिस्टवरती तुम्ही ते सगळे स्वाध्याय बघू शकता. आता आपण सुरुवात करूयात आपल्या स्वाध्यायामधला प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. तर बघूया पहिला काय प्रश्न दिलेला आहे. आपल्याला हे पूर्ण करण्यास सांगितलेलं आहे. अ, कोसबाडच्या टेकडीवरील समई म्हणून ओळख, रोपट्याचा वटवृक्ष झालेली संस्था, आयुष्याचा पाया भक्कम करणारे आणि भाकरीच्या शोधात गमावणारे. ठीक आहे, बघा याची उत्तरं काय आहेत. कोसबाडच्या टेकडीवरील समई म्हणून ओळख आहे अनुताई वाघ. रोपट्याचा वटवृक्ष झालेली संस्था बाल ग्राम शिक्षण केंद्र. आयुष्याचा पाया भक्कम करणारे प्राथमिक शिक्षण आणि भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. प्रश्न दुसरा, खालील घटनांचे परिणाम लिहा. ठीक आहे, घटना आहे ताराबाईंनी अनुताईंचे अश्रू पुसले, ताराबाईंचे निधन, अनुताईंचे निधन. तर याचे परिणाम आपण बघूया. ताराबाईंनी अनुताईंचे अश्रू पुसले, कोसबाडच्या परिसरातील आदिवासी दुःखी झाले. ताराबाईंचे निधन आणि त्याचा परिणाम, डोंगरा एवढे दुःख त्यांनी फेकून दिले आणि जिद्दीने उभ्या राहिल्या. अनुताईंचे निधन, अनुताई ताराबाईंच्या संस्थेच्या संचालक झाल्या.
प्रश्न तिसरा, कार्यक्षेत्र लिहा. बघा, खूप सोपा, खूप मजेशीर असा हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त असलेली अनुताईंची कार्यक्षेत्रे. तर चार कार्यक्षेत्र आपल्याला लिहायचे आहेत आणि हे आहे आपलं उत्तर. बालकल्याण, महिला विकास, अंधश्रद्धा निर्मूलन आणि आरोग्य. चौथा प्रश्न, का ते लिहा. प्रश्न अ, शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचं सातत्यानं आकर्षण राहिलं. तर याचं उत्तर, शिक्षण सर्वांगीण असले पाहिजे, ते एकांगी असता कामा नये. तसेच केवळ चाकोरीबद्ध रीतीने न शिकवता अनेक प्रयोग केले पाहिजेत असा दृष्टिकोन बाळगून अनुताईंनी कार्य केले. त्यांच्या या कार्याविषयी अनेकांना कुतूहल होते, म्हणून शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचे सातत्याने आकर्षण राहिले. प्रश्न आ, अनुताईंच्या कार्याचा तुम्हाला जाणवलेला विशेष सांगा. तर बघा याचे उत्तर, आपल्याकडे शिक्षण म्हणजे पुस्तकी शिक्षण असा समज घट्ट बसला आहे. खरे तर शिक्षण जीवन जगण्यासाठी व लाभलेले जीवन अधिक समृद्ध करण्यासाठी आवश्यक असते. त्यासाठी दिले जाणारे शिक्षण हे जीवनाभिमुख असले पाहिजे, ते जीवनाशी जोडले गेले पाहिजे, समाजात पूरक वातावरण तयार असले पाहिजे, अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला पाहिजे, कुटुंब कल्याणाकडे लक्ष दिले पाहिजे, स्वच्छता व आरोग्य याबाबत समाजात जागरूकता हवी. तसेच लहान मुले, मूकबधीर व महिला या घटकांना सक्षम केले पाहिजे. इतके व्यापक भान अनुताईंना होते, म्हणून त्यांनी शालेय शिक्षणाबरोबर अन्य सामाजिक क्षेत्रांकडे लक्ष दिले आणि तेथेही भरीव काम केले. अनुताईंच्या कार्याचा हा फार मोठा विशेष आहे. तर बघा, आपण असं व्यवस्थित उत्तर या प्रश्नाचं दिलेलं आहे. आता प्रश्न पाचवा, खालील शब्दांमधील कल्पना स्पष्ट करा. पहिला दिलेला आहे भातुकलीचा खेळ. तर म्हणजेच काय बघा, लहान मुलांचा विशेषतः मुलींचा खेळ. यात खोटा खोटा संसार उभारला जातो. संसारोपयोगी चिमुकली भांडी आणली जातात. प्रत्येक संसारात मोठी माणसे जशी वावरतात त्याचे अनुकरण करीत खेळ मांडला जातो. बाहुला बाहुलींचे लग्नही लावले जाते. थोडक्यात भातुकलीचा खेळ म्हणजे खोटा खोटा आभासमय असा संसार. दुसरा आहे ज्ञानयज्ञ. बघा म्हणजेच काय, विधिपूर्वक अग्नी पेटवला जातो आणि त्यात आपल्या जवळच्या पदार्थांची आहुती दिली जाते. अग्नी ती आहुती परमेश्वरांपर्यंत पोहोचवतो अशी श्रद्धा आहे. अनुताईंनी शिक्षण प्रसाराचे कार्य सुरू केले. त्या कार्यात त्यांनी आपले सर्वस्व ओतले. ज्ञानात आहुती देतात तशी अनुताईंनी स्वतःच्या जीवनाची आहुती दिली, म्हणून त्यांचे कार्य म्हणजे ज्ञानयज्ञ होय. पुढे तिसरा आहे ज्ञानगंगा. गंगा नदी पवित्र मानली जाते. गंगेचे पाणी प्यायल्यास पुण्य मिळते, पाप नाहीसे होते अशी श्रद्धा आहे. गंगा नदी घरोघर पोहोचणे म्हणजे सर्वांचे दुःख दैन्य दूर करणे असा अर्थ रूढ झाला आहे.
अनुताईंनी आदिवासी बालकांपर्यंत शिक्षण नेले. एक प्रकारे त्यांचे जीवन अनुताईंनी पवित्र केले, म्हणून त्यांच्या कार्याला लाक्षणिक अर्थाने ज्ञानगंगा म्हटले आहे. आता चौथा आहे पाऊल खुणा. या शब्दाचा शब्दशः अर्थ चालताना वाटेवर निर्माण झालेल्या पावलांच्या खुणा. त्या खुणांवरून कोण चालत गेले हे सांगता येते. अनुताईंनी शिक्षण प्रसाराचा जो मार्ग अवलंबिला तो मार्ग आणि त्यांनी काय काय केले हे त्यांचे कार्य या गोष्टी म्हणजेच त्यांच्या पाऊल खुणा आहेत. या पाऊल खुणा जपल्या पाहिजेत. चला आता सहावा प्रश्न सुरू करणार आहोत विद्यार्थ्यांनो. खालील शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. आता त्यामध्ये अ व्रताने स्वतःला बांधणारा, त्याला व्रतस्थ असं आपण म्हणतो. त्यानंतर आ नेमाने स्वतःला बांधणारा, त्याला नेमस्थ म्हणतो. गावातील रहिवासी ग्रामस्थ आणि तिरायताच्या भूमिकेतून बघणारा भतटस्थ. प्रश्न सातवा, खाली दिलेल्या शब्दांचा उपसर्ग बदलून विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला आहे अनाथ साठी सनाथ हा विरुद्धार्थी शब्द आहे. दुश्चिन्ह त्यासाठी सुचिन्ह, सुपीक साठी दिलेला आहे नापीक, एकमत दुमत, पुरोगामी प्रतिगामी, स्वदेशी परदेशी, विजातीय सजातीय. तर अशा प्रकारे आपण हे विरुद्धार्थी शब्द लिहिले आहेत. आठवा प्रश्न स्वमत. प्रश्न अ, Anutai Wagh यांनी दिलेल्या समईच्या उपमेची सार्थकता तुमच्या शब्दात लिहा. तर याचे उत्तर, समईचा प्रकाश मंद, शांत, स्निग्ध असतो. तिच्या प्रकाशात शांत, निवांत वाटते. ती गाभारा उजळून टाकते. त्या शांत प्रकाशात बसावे आणि देवाचे नाव घ्यावे अशी इच्छा होते. तिचा प्रकाश भगभगीत नसतो. भगभगीत प्रकाशात मनाला शांती मिळतच नाही. अनुताई वाघांचे व्यक्तिमत्व समईसारखे होते. त्यांच्याजवळ डामडौल नव्हता, भपका नव्हता, त्या कडक शिस्तीच्या नव्हत्या. मुलांवर रागावून त्यांना दम देऊन गप्प बसवणाऱ्या नव्हता. त्यांना आदिवासी मुलांबद्दल अमाप माया होती. त्यामुळे आदिवासी मुलांना अनुताईंचा सहवास असताना मायेची ऊब मिळे. अनुताईंचा सहवास त्या मुलांना जणू समईचा प्रकाशच वाटे. म्हणून अनुताईंना दिलेली समईची उपमा यथार्थ आहे. प्रश्न आ, समई हे सातत्याचे, संयमी वृत्तीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. या विधानाबाबत तुमचे विचार, तुमचे मत स्पष्ट करा. तर बघा याचे उत्तर, समई देवाजवळच लावली जाते. घरात प्रकाश मिळावा म्हणून अन्य दिवे वापरतात. समई नव्हे, देवाजवळची गाभाऱ्यातली समई सतत तेवती राहावी याची काळजी घेतली जाते. म्हणून सतत तेवणारी ती समई. समईमध्येच सातत्य सामावलेले आहे. समई संपूर्ण घर, संपूर्ण महाल किंवा संपूर्ण परिसर उजळून टाकण्याची ईर्ष्या बाळगत नाही. ती फक्त देवघर किंवा मंदिरातला गाभारा उजळते. पण उजळते म्हणजे झगझगीत प्रकाश पसरवीत नाही. तिचा मंद प्रकाश डोळ्यांना, मनाला शांत, निवांत करणारा असतो.
मर्यादित प्रमाणात राहावे ही तिची वृत्तीच जणू असते, म्हणून ती संयमी वाटते. समईच्या प्रकाशात असलेला परिसर उच्च उदांत भावनेने भारलेला असतो. ही भावना माणसाला फार मोठे समाधान देते. असे समाधान देता येणे हे समईचे सामर्थ्य आहे. तर हे आहे या प्रश्नाचं आपण दिलेलं उत्तर. आता पुढचा प्रश्न, खालील ओळी वाचा व चौकटी पूर्ण करा. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. तर पहिला आहे संत तुकाराम परमेश्वराजवळ हे मागणे मागतात. त्यानंतर रत्नासारखा थोर असलेला ऐरावत सहन करावा लागतो. मुंगीला ही गोष्ट प्राप्त होते. संत तुकाराम ही गोष्ट पटवून देतात आणि मोठेपणातील यातना या उदाहरणाने पटवून देतात. तर चला बघूया त्याची उत्तरं काय काय आहेत. संत तुकाराम परमेश्वराजवळ हे मागणे मागतात, लहानपण दे. रत्नासारखा थोर असलेल्या ऐरावताला सहन करावा लागतो, तो म्हणजे अंकुशाचा मार. मुंगीला ही गोष्ट प्राप्त होते, साखरेचा रवा. संत तुकाराम ही गोष्ट पटवून देतात, नम्रपणा असावा. आणि मोठेपणातील यातना या उदाहरणाने पटवून देतात, ऐरावताला अंकुशाचा मार. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.